नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. उद्या एक सप्टेंबर आणि भागवत सप्ताह प्रारंभ. बघता बघता उद्याचा दिवस येऊन ठेपला. पण भागवत आपण का ऐकायचं आणि का वाचायचं या संबंधी भागवत सप्ताह व्रत, भागवत सप्ताहाचा श्रवणविधी व दीक्षाविधी याबाबत संकलन केले आपले प्रा प्रमुख संपूर्ण अध्यात्म अभ्यासक हे अशोक काका कुलकर्णी यांनी आमच्या अमृत अनुभव समूहावर त्यांची नेहमीच पोस्ट येतात, ज्ञानगंगावर येत असतात आणि अनेक फेसबुकला त्यांच्या पेजलाही असतात. असे हे अभ्यासक, धार्मिक अभ्यासक, रिटायरमेंटनंतर चांगला व्यासंग त्यांनी लावून घेतला आणि त्यांच्या या पोस्टमुळे लोकांना त्याची नक्कीच भागवत वाचायची उपरती येते. तर आपण पाहूया की भागवत सप्ताह व्रत आणि भागवत सप सप्ताहाचा श्रवणविधी व दीक्षाविधी. साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. हे कलियुगातील मोक्षदायी व्रत आहे. हे व्रत भागवत शुद्ध नवमी सुरू सुरुवात करण्या करून पौर्णिमेस संपवितात. भागवत सप्ताहाच्या कथेला भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, आषाढ हे सहा महिने योग्य असून श्रोत्यांना मोक्ष देणारे आहेत. तथापि भगवत भक्ताला इच्छा होताच शुभदिन पाहून सप्ताहास सुरुवात करता येते, असे शुक्राचार्यांना सांगितले आहे. भगवत कथा कृष्ण निजधामास गेल्यानंतर पुढे तीस वर्षांनी कलियुगात प्रथम शुक्राचार्यांनी राजा प्र परीक्षितास भाद्रपद शुद्ध नवमीस सांगण्यास प्रारंभ केला. त्यानंतर दोनशे वर्षांनी व श्रावण शुद्ध नवमीस गोकर्णाने ही कथा सांगण्यास आरंभ केला. पुढे तीस वर्षांनी कार्तिक शुद्ध नवमीस ब्रह्मपुत्र सनतकुमारादी मुनींनी भागवत कथा वाचण्यास सुरुवात केली. या चार महिन्यात विशेष अधिकारी पुरुषांनी सप्ताह केल्यास त्या काळास पुण्यवंता पुण्यवत्ता काळ असे म्हणतात, म्हणून ते प्रशस्त मानले आहे. अश्विन महिना चातुर्मास चातुर्मास्यांतर्गत असल्यामुळे तो महिना प्रशस्त आणि मार्गशीर्ष भगवत विभूती योगाचा असल्यामुळे तोही प्रशस्त. आपण काय करणार आहे, उद्या एक तारखेला सुरू केलेला आपला भागवत आपण तीस सप्टेंबरपर्यंत तीस दिवस रोज तीन तास माझं वाचन असणार आहे आणि महत्त्वाच्या विषयावर व्हिडिओ येणार आहेत आणि आपण नवरात्रासुद्धा हा आपला सप्ताह सुरू होणार राहणार आहे. जर आपलं हे भगवत सप्ताह पर्व, सप्ताह असं नाही, भगवत वाच भागवत वाचन आपण तीस दिवसात नाही संपलं तर आपण चाळीस दिवस घेणार आहे. आणि चाळीस रुप चाळीस दिवसाच्या या कार्याला सुद्धा आपलं दक्षिणा मूल्य मात्र सहाशेच रुपये असणार आहे. तर सदा सेव्या सदा सेव्या श्री भ मद भगवत भगवती कथा पद्मपुराणात. या भागवत पुराणातील सामान्य सृष्टी, विशेष सृष्टी, संरक्षक सृष्टी, सृष्टीपोषण, कर्माची वासना, मन्वंतरातील आचारधर्म, परमेश्वर लीला, सृष्टी संहार, मोक्ष आणि ईश्वर स्वरूप अशा दहा विषयांचे विवेचन केलेले असून सांप्रत ज्ञानाधिक धर्माचा विचार करून योगवेत्यांना श्रेष्ठ अशा व्यासमुनींनी हे आश्चर्यजनक व अद्भुत कथानक लिहून ठेवले आहे. ही भागवत संहिता रचल्यानंतर त्यांनी ती आपल्या आपला पुत्र शुक्राचार्यास सांगितली. असे हे लोककन्या कल्याणकारी भागवत पुराण आहे. सर्व यज्ञाहून, सर्व व्रताहून, सर्व प्रकारच्या तपश्चर्याहूनही या भागवत सप्ताहाची महती विशेष आहे. म्हणून भगवत भक्त या कथेचे श्रवण सतत करतात. कलियुगात अन्य मार्गाने ज्ञानप्राप्ती अशक्य असल्यामुळे ज्ञानोपदेशाचा विशेष प्रकार भागवतात शुक्राचार्यांनी सांगितला. ही भागवत कथा सात दिवसात पुरी करावी, त्याला सप्ताह म्हणतात. या प्र सप्ताह प्रसंगी वैषयी वैषयिक वृत्ती जिंकता जिंकलेल्या असाव्यात. मौनादी नियम व वर्णाश्रमादी आचार पाळावे. शक्य असल्यास यज्ञाप्रमाणे सप्ताह पारायणाची पारायणाबद्दल दीक्षा ग्रहण करावी. कथाश्रवणाला आप्त, स्नेही, भाऊबंध व कथाप्रेमी इत्यादींना नम्रपणे निमंत्रण करावे. कथाश्रवणाला तीर्थस्नान, वन, घर ही चांगली स्थाने आहेत. जागा गाईच्या शेणाने सारवावी. बसण्यास चांगले आसन असावे. सप्ताहाची जागा गुढ्या, तोरणे यांनी सुशोभित करावी. सप्ताहाच्या पूर्व दिवशी वक्त्याने क्षौर करावे. नंतर दुसऱ्या दिवशी अरुणोदयकाली प्रातर्विधी उरकून घेऊन स्नानादिक ऐहिक कृत्य करावीत. कोणत्याही प्रकारचे विघ्न येऊ नये म्हणून गणपतीची पूजा करावी. पितरांना तर्पणादी विधींना तृप्त करून शरीरशुद्ध्यर्थ प्रायश्चित्त आचरावे. नंतर मंडलाकार भूमी शुद्ध करून त्याच्यावर ब्रह्मादी मंडल देवतांसह कृष्णाची स्थापना करावी. नंतर त्याची समंत्र पूजा करून त्याला प्रदक्षिणा घालाव्या, नमस्कार करावा, प्रार्थना करावी. नंतर मोठ्या समा समारंभाने भागवत ग्रंथाची यथाविधी मंत्रपूजा करावी.
नंतर हातावर नारळ घेऊन प्रसन्न अंतःकरणाने पुन्हा प्रार्थना करावी. श्री भागवत ग्रंथापुढे तो नारळ ठेवून नमस्कार करून कथा निर्विघ्नपणे पार पाडावी म्हणून पाच ब्राह्मणांची पूजा करावी. वेदांच्या पूर्वी उच्चारला जाणार ओम हा प्रणव वेदाची माता, तत्सवितुर्वरेण्यम हा गायत्री मंत्र, सहस्त्रशीर्षा हे पुरुषसूक्त, हे तीन मिळून भागवत ग्रंथ आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा द्वादशाक्षरी मंत्र निर्माण झाला म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. सूर्योदयापासून साडेतीन प्रहरापर्यंत कथा वाचावी. दुपारी दोन घटका विराम घेऊन नंतर कथाप्रसंगावर भागवत विष्णूच्या गुणांचे कीर्तन करावे. वक्त्याला मोठे उंच असे आचन आसन असावे. वक्त्याचे तोंड उत्तरेकडे असल्यास श्रोत्यांनी पूर्वाभिमुख बसावे. वक्ता पूर्वाभिमुख बसला असल्यास श्रोत्यांनी उत्तराभिमुख बसावे. वक्ता विरक्त, विष्णुभक्त, ब्राह्मण, वेद शास्त्र यांच्या अध्यायाने अंतःकरण शुद्ध झालेला, कथा सांगण्यात निपुण, पंडित पंडित बोलण्यात प्रवीण व अत्यंत निस्पृह असावा. अशा वक्त्याची योजना करावी. अनेक प्रकारचे धर्म ऐकून जे भ्र भ्रमिष्टासारखे झाले आहेत, जे स्त्रीलंपट, नास्तिक, पाखंडी जे आहेत, ते जरी विद्वान पंडित असले तरी त्यांची भगवंताचे प्रवचन करण्याची योजना करू नये. वक्त्याला सहाय्य करण्यासाठी अशाच अधिकाराचा दुसरा वक्ता बाजूस बसवून ठेवावा. कथा सप्ताह चालू असता काही नियम पाळावे. एक वेळ हविष्यान्न भोजन करावे. रात्री दूध साखर घ्यावे. ब्रह्मचर्या रा ब्रह्मचर्याने राहून भूमीवर शयन करावे. पत्रावळीवर भोजन करावे. वेद, वैष्णव, ब्राह्मण, गुरु, गोसेवक, स्त्री, राजा यांनी यांची निंदा करू नये. रजस्वला स्त्री, अंत्यज, म्लेंछ, पाखंडी यांच्याशी भाषण करू नये. धनहीन, पुत्रहीन, क्षयरोगी, पापी, मुमुक्षू यांनी कथा श्रवण केली असता त्यांना शुभ फळे मिळतील. सप्ताहाच्या समाप्तीनंतर पोथीची व वक्त्याची पूजा करावी. श्रोत्यांना प्रसाद म्हणून तुळशीच्या माळा वाटाव्या. नंतर टाळ मृदुंग वाजवून तालासुरावर श्रीहरीच्या नामाचा घोष करावा. समाप्तीच्या दुसरे दिवशी व्रताची सांगता होण्यासाठी गीता पाठ करावा. श्रोता म्हणजे यजमान गृहस्थाश्रमी असल्यास त्याने होम हवन करावे. हवनाचे सामर्थ्य नसल्यास त्या लागणारे पदार्थ ब्राह्मणास दान द्यावे. शक्ती असल्यास ब्राह्मणास सुवर्ण गाय दान द्यावी. यजमान सामर्थ्यवान असल्यास बारा तोळ्याचे सुवर्णाचे सिंहासन तयार करा करून त्यावर भगवत भागवत पोथी ठेवून षोडशोपचारे दक्षिणेसह पूजा करावी व ते सिंहासन पोथीसह इंद्रिय निग्रह अशा आचार्याला अर्पण करावी. सप्ताहामधील होम फलप्राप्त्यर्थम व वक्त्या श्रोत्यामधील दोष दूर व्हावे या प्रित्यर्थ विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करावे. त्या योगे सप्ताहामधील दोष दूर होते होतात. आपण विष्णू सहस्त्रनाम चार महिने म्हणतच आहोत, त्यामुळं आपल्याला त्या आपोआपच ते पुण्य मिळणार आहे. आता उद्यापन. कृष्णाष्टमीच्या व्रताचे जसे उद्यापन करतात त्याप्रमाणे भागवत कथा श्रवणाचे उद्यापन करावे. दारिद्र्यामुळे एखाद्या भक्ताला उद्यापन करण्याची शक्ती नसेल तर त्याने ते केवळ करू नये. केवळ श्रद्धेने निष्काम भावनेने भागवत कथेचे श्रवण केले असल्यास उद्यापनाची आवश्यकता नाही. श्रीमद भागवत हे सर्व पुराण पुराणांमध्ये श्रेष्ठ आहे. या भागवताचे भक्तीने श्रवण किंवा पठण करून विचार करणारा मनुष्य मुक्त होतोच. हा भागवत रस स्वर्गात सप्तलोकी कैलासामध्ये त्यामध्ये वैकुंठातही मिळणार नाही. म्हणून भगवंताने माणस भगवंताने भाग्यवान माणसाने याचे प्राशन करावे. फलश्रुती. ज्याच्या घरी नेहमी भागवत कथा चालते त्याचे घर तीर्थाप्रमाणे पुण्यकारक आहे. त्याच्या घरी जे जे लोक राहतात ते पाप समूळ नाश पाव त्यांचे पाप समूळ नाश पावते. हजार अश्वमेघ यज्ञ केल्याचे पुण्य मिळते. शंभर वाजपेय यज्ञ याहूनही या भागवत कथा श्रवणाचे फळ श्रेष्ठ आहे. जो कोणी या भागवत कथेचे अहोरात्र अर्थपूर्वक पठण करील त्याची कोट्यावधी जन्मातील पातके नष्ट पावतील. तसेच या भागवतातील अर्धा किंवा पाव श्लोक पठण करील त्यास राजसूय किंवा अश्वमेघ यज्ञाचे फळ प्राप्त होईल व अंतकाळी याचे श्रवण केले असता वैकुंठ लोक प्राप्त होतो. श्रीमद भागवत पुराण श्रवणाने ज्ञान, वैराग्य, भक्ती यांची प्राप्ती होते. तसेच धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारी पुरुषार्थाची प्राप्ती होते. जय जय रघुवीर समर्थ. हे सगळं ऐकल्यावर तुम्ही मात्र माझ्या भागवतात जोडले जा.
आणि नक्की जोडले जा. हे आपण भागवत कथाची प्र प्रस्तावना आज आप मी तुमच्यापर्यंत पोचवली. पुस्तकातली आपल्याला जास्त कळली नसती क ग्रंथातली, पण ही अशोक काकांनी इतकी विस्तृत आणि छान सांगितली आहे, तेव्हा जास्तीत जास्त जण माझ्या भागवत कथेला जोडले जा अशी मी विनंती करीन. चाळीस दिवसाचे फक्त सहाशे रुपये आहे. या माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर असेल, तुम्ही मात्र सगळेजण यास जोडले जा. जय जय रघुवीर समर्थ. हरये नमः हरये नमः कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.